राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी या चव्वेचाळीस कोटीच्या पाईपलाईनला तत्वता मान्यता दिली होती. युवती आष्टी बंधाऱ्यावरून ही पाईपलाईन येणारी पाईपलाईन, मोहोळ शहराच्या पाण्याचा प्रश्न मिटणारी ही पाईपलाईन, पण या पाईपलाईनमध्ये गोड बंगाल खऱ्या अर्थाने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे आता उघडकीस आलेलं आहे, कारण हे गंजलेले कुजलेले भंगारमधले पाईप आणलेले आहेत, याच्यावर कलरची कोटिंग केलेली आहे आणि आतून केमिकलची कोटिंग केल्यामुळं ते केमिकलची कोटिंग हाताने निघा लागलेले आहे. भविष्यामध्ये ते पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये मिसळून ते टाकीमध्ये जाणार, टाकीतलं पाणी नळामध्ये येणार, नळातलं पाणी आपल्या डेऱ्यामध्ये, रांजणामध्ये येणार, टाकीमध्ये येणार, कळशीमध्ये येणार आणि ते आपल्या पोटात जाणार. आणि त्याच्यामुळं येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये असल्या पाईपलाईनची जर कोटिंग करून टाकली तर कॅन्सरचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. म्हणून मी नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे, या सगळ्या पाईपलाईनची चौकशी केली पाहिजे. नवीन पाईपलाईन असल्यानंतर त्याचा कलर उडाल्यानंतर आत गंजलेला पाईप निघा लागलेला आहे, एकच पाईप तीन तीन ठिकाणी फुटलेला आहे, त्याला वरनं पॅच मारलेला आहे. अशा प्रकारे जुन्या भंगारमधली आणलेली पाईपलाईन त्याला वरनं कलरचं कोटिंग करून I S I mark दाखवण्यात आलेला आहे आणि आतून त्याला केमिकलचं कोटिंग दिलेलं आहे. म्हणून मोहोळ नगरपालिकेचे मुख्य अधिकारी असतील, कलेक्टर असतील, नगरविकास मंत्री असतील, यांच्याकडे सगळ्याकडे तक्रारी केली जाणार आहे आणि कायद्यानं याची चौकशी करून या ठेकेदारावर गुन्हा दाखल करून योग्य ते शासन या ठेकेदाराला झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी करणार आहे. कारण मोहोळ शहरातल्या चाळीस हजार लोकसंख्येच्या जीवाशी खेळण्याचं काम ही नगरपालिका आणि ठेकेदार करत आहे. त्यामुळं आपल्या माध्यमातून मोहोळ शहरातल्या जनतेला व या जिल्ह्यातल्या प्रशासनाला समजावे म्हणून.